राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्रातील Ghatmatha आणि विदर्भात पावसाचा जोर काहीसा अधिक आहे. पण सर्वदूर जोरदार पावसाची प्रतीक्षा मात्र अजूनही काही भागात कायम आहे. राज्यातील अनेक भागात पुढील 5 दिवस पावसाचा अंदाज आहे, असे हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी सांगितले. पुढील 5 दिवसांमध्ये पावसाच्या अंदाजाविषयी बोलताना माणिकराव खुळे म्हणाले की आजपासून पुढील 5 दिवस म्हणजेच रविवारपर्यंत मुंबईसह कोकण आणि विदर्भातील 18 जिल्ह्यांमध्ये जोरदार तर संपूर्ण मराठवाडा, खानदेश, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यात मध्यम पावसाची शक्यता आहे. पुढील 5 दिवस पाऊस पडण्यासाठी नेमक्या कोणत्या वातावरणीय प्रणाल्या पूरक असतील याविषयी त्यांनी सांगितले की मान्सूनचा ट्रफ 1.5 किलोमीटर उंचीचा असून दक्षिणेकडे झुकलेला आहे. ही एक प्रणाली पावसासाठी पोषक आहे. तसेच अरबी समुद्रातील ऑफशोर ट्रपही पावसाला पोषक असेल. सौराष्ट्र आणि कच्छवर 900 मीटरवर चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. तसेच नाशिक ते वाशिम गडचिरोलीवरून जाणारा 3100 मीटरच्या वर 4.5 किलोमीटर जाडीतील शिअर झोन तसेच शुक्रवारी बंगालच्या उपसागरात कमी दाब क्षेत्र तयार होणार आहे. या सर्व प्रणाल्या पावसासाठी पोषक आहेत असं त्यांनी स्पष्ट केले. राज्यात जोरदार आणि सलग पावसाचा अभाव आहे का याविषयी बोलताना श्री खुळे म्हणाले की मान्सूनच्या सक्रियता व कमकुवतताचे हेलकावे अजूनही संपलेले नाहीत. त्यामुळे मान्सूनच्या बळकट सक्रियतेतून व्यापक परिक्षेत्रावर अधिक काळ सतत पडणारा झडीचा पाऊस कोकण व विदर्भ वगळता महाराष्ट्रात अजूनही पडलेला नाही. परंतु सद्यस्थितीतील वातावरणीय प्रणाल्या बघता ही स्थिती निवळेल असा अंदाज त्यांनी व्यक्त केला आहे.